सप्टेंबर रोजी आम्ही 25 कंप्लीट केलेली पंचायत समितीला. ते सरपंच यांचा ग्रामसभा न घेतल्याचा व गैरव्यवहार जो झाला आहे निधी खर्च, त्यावर्षी चौकशी सदर ग्रामसभा झाली 8 दिनांक. ग्रामसभेत सोशल माध्यमावरती सरपंच यांनी स्वतः कबूल करून बोलले की ग्रामसभा घेतलेली नाही. एक ग्रामसभा घेतली 24 या 25 या दोन एका वर्षाच्या कालामध्ये एक ग्रामसभा घेऊन स्वतः बोलले अपात्र आहे, कारवाई करा पुढे. त्यामुळे आम्ही अर्ज दिलेला, त्यामुळे त्यांनी 2 दिवसात दखल घेतल्यामुळे आम्ही आज आंदोलनाचा इशारा होता आमचा, पण त्यांनी आज सदर दखल घेऊन 15-16 सप्टेंबर रोजी चौकशी समिती त्यांनी स्थापन केली आहे. 2 दिवसाचे आदेश दिले आहेत या 2 दिवसात. तर सदर चौकशी समितीने पारदर्शक चौकशी करावी हीच आमची एवढी विनंती आहे. आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय लावा, विलंब नाही लावा. आधीच खूप विलंब लावला आहे. आम्ही 1 महिना झाला आधी पण BDO यांना अर्ज दिलेला, पण त्यांनी कोणतीही चौकशी रिप्लाय दिला नव्हता. सदर पेसा ग्रामपंचायत आमची अशी आहे, अनुसूचित भाग आहे. या पेसा ग्रामसभेमध्ये नाही का भरपूर निधी येतात, भरपूर सुखसुविधा येतात, पण ते पोहोचले नाही जाते. आणि ग्रामसभा घेणे हे आवश्यक आहे, वार्डसभा घेणे आवश्यक आहे, ते संबंधित ग्रामपंचायतमध्ये घेतल्या जात नाही. याच्यात आवाज उठवणारा कोणी नसल्यामुळे हे ग्रामसभेचा व्यवहार असाच चालू होता. त्यामुळे एकदा आवाज उठवला आणि त्याला न्याय द्यावा आणि कायद्यानुसार आम्ही चाललो आहे, कायद्यानुसार आम्हाला न्याय भेटावा. सदर सरपंच बोलले स्वतः, या आता एवढे त्यांची हिंमत झाली का ते बोला पुढे कारवाई करा. बघू आता चौकशी समिती काय करतात, काय यांच्या सगळ्यांचा समावेश आहे, कोण कोणाचं कळेल ते पण आम्हाला. सरपंचाची एवढी हिंमत होते म्हणजे कोण कोणाचा याचा समावेश आहे ते पण आम्हाला कळून जाईल. एवढंच बोलतो, थांबतो.
असं काय त्या दिवशी असं काय घडलं होतं? तुमचा एक सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय, तुम्ही आणि बाकीचे गावकरी आणि सरपंचाच्या मध्ये बऱ्याचपैकी तू तू मैं झालेली होती.
जे अहवाल राहतो, नियम राहतो, जे म्हणजे मागील वर्षाचा आराखडा सादर करणे जो संबंधित ग्रामसभेचा राहतो, जे खर्च झालो निधी, हे असं मागील कोणत्याच ग्रामसभेत असं झालं नाही. पण मी प्रश्न उपस्थित केल्यामुळे त्यांनी असं संबंधित बोललो की जे अजेंडा काढलाय त्याच्यावरच आम्ही पहिलं बोलू, मग तुमचे नियम. आणि जो आम्ही विषय काढायचो, जे विचारायचो सरपंचांना, उत्तर द्यायचं उपसरपंच, ते पण उत्तर वेगळं द्यायचं. आम्ही प्रश्न वेगळा करायचो, उपसरपंच वेगळं उत्तर करतो. मेन काम कोणाचे? सरपंचांचं. सरपंचांना प्रत्येक काम माहीत पाहिजे ना, गावात कुठे खर्च झालाय, कुठं कोणता निधी, सहीशिवाय प्रथम सही येते ना, त्यांच्या सहीशिवाय कोणता निधी निघतो का ग्रामपंचायत? आणि त्यांनी हेही बोलले की सदस्यांना पावर दिले का आम्हाला 15 वित्त आयोगाचा खर्च करण्यासाठी, असे कुठे नमूद नाही, शासनाने पावर दिलेली नाही, तरी पण ते बोलले. आता याच्यात चौकशी होईल, किती निधी खर्च केला. सरळ ग्रामसभेचा 3 महिन्याचा ठराव राहतो तो 24ला झालेले नाही का, त्याच्यापासून जे 19 महिने खर्च झाला आहे नाही का, तेवढा वसूल झाला पाहिजे आणि योग्य ती कारवाई सरपंच अपात्र झाले पाहिजे. तसंही त्यांनी स्वतः कबूल केलं, मी अपात्र आहे, तुम्ही कारवाईला पुढे जा.
तर त्यांनी एवढा वसूल खर्च झाला पाहिजे. जो जनतेचा पैसा आमच्या खिशातून पैसा जाणारा तो आम्हाला भेटला पाहिजे. जो आम्ही भरतो टॅक्स वगैरे भरतो ना, जो शासनानं जो पैसा अनुसूचित ट्रबल एरिया येतो तिकडे पूर्ण 5-6 येतो, त्याच्या अंमलबजावणी पैशाची झाली पाहिजे. म्हणजे इथून पुढे येणाऱ्या काळाला नाही का त्याची माहिती होईल. इथून पुढे अशी हिंमत कोणी करणार नाही का जे बेकायदेशीर कामं करतात ते कायद्याचं पालन केलं पाहिजे. त्याच्यात असं पण म्हटलं की कायदे बियदे तेल लावत गेलं असे विषय होतात, तर काय करायचं? कायद्यानेच विकास होत राहतो, कायदे पाळले नाही तर विकास होत नाही, एवढं मान्य आहे आमचं.
आपण BDO साहेबांकडे आता एक पत्रव्यवहार केला आहे, नक्की काय विषय होता आणि BDO साहेबांकडून आपल्याला काय उत्तर मिळाले?
BDO साहेबांनी आम्हाला जो ग्रामपंचायतचा गैरव्यवहार होता ना आणि सरपंच यांच्यावर अपात्राची कारवाई केलेली, सदर नियमात त्यांनी ग्रामसभेत बोलले ते, ग्रामसभा ही उच्च राहते, केंद्र शासनाच्या महाराष्ट्र शासनापेक्षा उच्च राहते, त्यांनी भर ग्रामसभेत अपात्र बोलले, नियमाचे उल्लंघन केले, त्यांनी मान्य केलेले. आणि सदर प्रकरणात आम्ही त्याच दिवशी तक्रार केली, आधी पण तक्रार केलेली या विषयावरती, तर त्यांनी कोणती दखल घेतली नाही. आम्ही आंदोलन करायला आलो, पण त्यांनी आज आम्हाला सदर प्रकरणात 15-16 सप्टेंबर 2025 रोजी समिती स्थापन करून आम्हाला याची चौकशीची कारवाईचे आदेश दिले त्यांना.
तुम्हाला काय चौकशीतून काय अपेक्षा आहे, नक्की काय कार्यवाही व्हावी असं अपेक्षा आहे?
आम्हाला जे अपेक्षित आहे का जनजागृती व्हावी, जे बाकीच्या गावांना पण चालतं, आमच्या गावात जे आता जो निधी खर्च झाला बेकायदेशीर जो झाला ना तो वसूल व्हावा, सरपंचावर यांच्यावर अपात्र व्हावा आणि जेवढे संबंधित कारवाई त्याच्या असतील त्यांच्यावर पण चौकशी लागून त्यांच्यावर काय योग्य ती कारवाई होईल.
मग निधी जो वापरला गेलाय तो चुकीच्या पद्धतीने वापरला गेलाय.
चुकीच्या पद्धतीने वापरणं गेलं आणि मी ITR दाखल करून मार्च महिन्यात केलेला, तर तो पण ITR माहितीचा अधिकार घेऊन फर्स्ट अपील केली, द्वितीय अपील पण करून आम्हाला भेटलेला नाही संबंधित यांना, त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे, हे पण आहे याचा अर्थ.
पूर्ण बॉडीवरती का फक्त सरपंचावरती?
जेवढे संबंधित असतील त्याच्यात तेवढ्यावरती जे बॉडी सदस्य असतील, विदाऊट लोक असतील, ते सगळ्यांना कारवाई झाली पाहिजे नियमानुसार.
आता प्रशासनाकडून तुम्हाला एक आश्वासन देण्यात आले, लेखी आश्वासन, तर किती दिवसात तुमचं
हे 15-16 तारीख दिली, या 2 दिवसात नाही झाली आम्ही शिवांना अर्ज करून उपोषण, डायरेक्ट उपोषण नाही, आंदोलन डायरेक्ट उपोषण करू, आम्ही आंदोलन करू, उपोषण करू. या 2 दिवसात कारवाई नाही झाली, आम्हाला न्याय नाही भेटला तर, आणि त्यांनी हमी दिली आम्हाला न्याय देऊ. बघू प्रशासन किती आदिवासी भागाकडे लक्ष देतं, किती अनुसूचित भागाकडे लक्ष देतं, हे पण आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षित आहे का त्यांनी भागाकडे लक्ष द्यावं. आजपर्यंत कोणी एवढं लक्ष देत नाही, यांनी अपेक्षित केलं तर पुढील येणारा काळ का सुरक्षित राहील, व्यवस्थित नियमांचे पालन करत आणि विकास होत राहील.